आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडुन एक पिस्टल व दोन जिवंत काडतूस सिंहगड रोड पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस अंमलदार चव्हाण, शेडगे, ओलेकर, बोर्डे, पाटील असे सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सागर शेडगे व देवा चव्हाण यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका इसमाकडे गावठी पिस्टल असून तो फनटाईम थिएटरच्या मागील रोडवर कॅनॉल जवळ वडगाव, पुणे येथे आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळताच त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांना कळविली. त्यांनी ती वरिष्ठांना कळविल्याने वरिष्ठांनी बातमीची खात्री करून योग्य ती कार्यवाही करण्याचे मौखिक आदेश दिले. सदर कार्यवाही करण्याकामी पोलीस स्टाफसह रवाना झाले. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी करता बातमीतील वर्णनाचा इसम हा फनटाईम थिएटरच्या मागील सार्वजनिक रोडवरून पायी चालत असल्याचे दिसून आले. त्याची व पोलिसांची नजरानजर होताच तो पोलिसांना पाहून सदर ठिकाणाहून निघून जात असताना त्यास स्टाफच्या मदतीने दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा बारा वाजताच्या सुमारास पकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक निकम यांनी त्यास नाव व पत्ता विचारता त्याने त्याचे नाव साहिल मार्तंड साखरे, वय तेवीस वर्षे, राहणार फ्लॅट नंबर चारशे चार, दांगट चाळ, साई चौक, वडगाव बुद्रुक, पुणे असे असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी येण्याचे व पोलिसांना पाहून निघून जाण्याचे कारण विचारले असता तो उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागल्याने तो काहीतरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानेच थांबला असल्याची खात्री झाल्याने लागलीच त्याची अंगझडती घेता त्याच्याजवळ चाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल व दोन हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्याच्यावर सिंहगड रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, विकास बांदल, अमोल पाटील, निलेश बोर्डे, गणेश झगडे, देवा चव्हाण, विकास पांडुळे, राहुल ओलेकर, सागर शेडगे, विनायक मोहिते यांच्या पथकाने केली आहे.